नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
हजारो वर्षापासून संपूर्ण हिंदुस्थानभर घरोघरी नवरात्र बसते. रोज सकाळ संध्याकाळ पूजा पाठ, नैवेद्य, आरती करणे हा धर्माचार सर्वच जण पाळत असतात. पोराबाळांचा संसार सुखाचा समाधानाचा व्हावा यासाठी दुर्गा मातेचा आशीर्वाद मागण्याची पद्धती आपण सर्वच जण प्रतिवर्ष पाळत आहोत. पण आपल्या देवी देवतांनी जेव्हा जेव्हा अधर्म वाढला, अत्याचार वाढले, त्या त्यावेळी शस्त्र हातात घेऊन त्याचा नायनाट केला आहे. मात्र आपण हे विसरलो आहे. आपण फक्त भक्ती करून देवतेकडे फक्त स्वतःसाठी मागतो, पण देवीकडे एकच हात आशीर्वादाच्या आहे तेवढंच पाहतो, पण देवतेच्या इतर हातामध्ये शस्त्रे आहेत ते मात्र आपण विसरलो आहोत. रामराज्य.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.